आज या जिल्हाधिकारी कार्यालयाला तीन ते चार वाजेपर्यंत आम्ही निदर्शने केलेले आहेत कारण की नितीश राणे मंत्री महोदयांनी जे परवाच्या दिवशी मुलाखत देताना अत्यंत घाणे शब्द अत्यंत व्यत्यय आणणारे शब्द अत्यंत हेट स्पीडचे द्वेषपूर्ण असे त्यांनी अरबी मदारसांच्या बाबत वापरलेले आहेत अक्कलकुयाच्या मदरसेबाबत एक गुन्हा दाखल झाला आहे ते त्याबद्दल त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती परंतु त्या पत्रकार परिषदेत त्यांनी त्या ते अक्कलकुयाच्या मदरसाच्या बाबत की त्या ठिकाणी यमनचा अतिरेकी दोन हजार सोळापासून थांबलेला आहे असे सगळे अतिरेकी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी मदरसे त्या त्या ठिकाणी सगळ्या अतिरेकी थांबलेले आहेत आणि त्या अतिरेक्यांसाठी सर्च ऑपरेशन महाराष्ट्र सरकारने सुरू करून शस्त्र गोळा सगळा जमा करायला पाहिजे तिथल्या अतिरेकी जमा करायला पाहिजे ते राष्ट्रविरोधी कृत्य करतात असे अनेक प्रकारचे त्यांनी द्वेषयुक्त असे भाषण या ठिकाणी केलेले आहेत त्यामुळे आज आम्ही एकता संघटनेतर्फे त्यांचा या ठिकाणी निषेध केलेला आहे एवढंच नव्हे तर आम्ही काल जिल्हापेठ पोलीस स्टेशनला जाऊन वैयक्तिकरित्या मी पोलीस तक्रार त्यांच्या विरोधात दाखल केलेली आहेत परंतु नेहमीप्रमाणे पोलिसांनी अर्ध म्हणून त्याला ट्रीट केलेला आहे म्हणून आम्ही निदर्शनाद्वारे आज शासनाला पोलीस अधीक्षकाला व जिल्हाधिकाऱ्यांना हे सांगू इच्छितो की त्यांच्या विरोधात भारतीय संहिता कलम एकशे शहाण्णव एकशे सत्त्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव दोनशे अठ्ठ्याण्णव तीनशे दोन प्रमाणे त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी कारण की त्यांनी दोन समाजात ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेत हे सांगितलं की अक्कलकुवाच्या त्या मदरसामध्ये एक हिंदू बांधव प्रोफेसर इंटरव्ह्यूला गेला असं त्याला चाकूने बसण्यात आलं मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्या मदरसामध्ये आहे आज ही पंधरा हजार विद्यार्थ्यांपैकी साडे विद्यार्थी हिंदू समाजाचे आहे आणि पंचवीस शिक्षक हे हिंदू समाजाचे आहे आपण त्यांचे पगार मी तुम्हाला देऊ शकतो अशा प्रकारे त्यांनी हिंदू समाजाला भडकवण्याचा प्रयत्न केला की तिथे जर कोणी हिंदू समाज गेला तर त्याला ते, ते चाकूने हल्ला करतात वास्तविक पाहता त्याच्या वेगळी परिस्थिती आहे अशा या मंत्री महोदयाने जी शपथ घेतली त्या शपथेचं उल्लंघन केलेलं आहे म्हणून आमची आज मागणी आहे की त्यांच्या विरोधात त्वरित शासनाने कडक कारवाई करावी आणि त्यांची मंत्रिपदापासून हकालपट्टी करण्यात येईल हे अजय पाटील पण नमस्कार माझं नाव अजय पाटील असून गेल्या काही दिवसांपासून नितेश राणे धर्म धर्मामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतायत ते एका मोठ्या पदावर आहे निवडून आलेले तरी सुद्धा असं म्हणतायत ते आणि आपलं जे महाराष्ट्र आहे आता की हेट स्पीचमध्ये अव्वल नंबरवर एक नंबरवर आलेलं आहे आपल्या भारतामध्ये ज्या महाराष्ट्राची ओळख पुरोगामी प्रगत महाराष्ट्र म्हणून आहे आणि जे श्रीमंत राज्य म्हणून भारतात ओळखलं जातं त्या राज्यामध्ये आपल्याला दुर्दैवाने नितेश राणे हे महाराष्ट्राचा गोबरपट्टा करत आहेत आणि अतिशय वाईट आणि दररोज त्यांचे असे स्टेटमेंट चालू आहे आता मी स्वतः हिंदू आहेत मी आ, ही मुस्लिम हे मुस्लिम बांधव आहेत पण इथं संविधानाने आम्ही फक्त भारतीय नागरिक आहोत आणि हा अधिकार आम्हाला दिलेला आहे इथे आमच्यामध्ये कोणताही द्वेष किंवा अशी भावना नाही आहेत आम्ही प्रेमाने जळगावला पण सगळेजण आम्ही एकतेने प्रेमाने राहतो इथं आम्हाला काहीच नाही आहे मात्र हे द्वेष पसरवण्याचं काम एव एवढ्या मोठ्या पदावर असलेला एक मंत्री करतो आहे हे दुर्दैव आहे आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगेल की जर कधी हा सगळा लोड जो आहे तो पोलिसांवर येत आहे आणि दुर्दैवाने हे सगळं वातावरण बिघडवण्याचं काम एक मंत्री करत आहे हे खूप दुर्दैव आहे महाराष्ट्राचं आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच मी मागणी करतो धन्यवाद